तांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र शेतीच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल का एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार साडे हजार पार सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता एक जून काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार साडे चार हजार पार जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत मित्रांनो आपल्या सर्वांच्या आप मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता एक जून नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार पार जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी आणि सध्याच्या कंडिशनला असणारी सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे हे बघावं लागेल याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग एक जून नंतर काय देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो साडेचार हजार पार चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या आपल्याला साडे दहा डॉलर प्रतिभूषेच्या आसपास दिसत आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एक जून नंतर चीनची सोयाबीन आयात वाढण्याची शक्यता असल्यामुळे आपल्याला बाजारभावाला खालच्या स्तरातून काही प्रमाणात आधार मिळताना दिसू शकतो शिवाय अमेरिकेची जी सोयाबीनची पेरणी सध्या सुरू आहे तर तिथं डेंट आहे आणि कमी प्रमाणात या ठिकाणी सोयाबीनची पेरणी यंदा होण्याची शक्यता आहे या असणाऱ्या या ठिकाणी अनुकूल कारणांमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी सुधारू शकतो आणि एक जून नंतर बाजारभाव पातळी कदाचित अकरा डॉलर प्रतिभूषण सुद्धा जाऊ शकते आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव सुधारायला लागले की याचा सकारात्मक परिणाम कुठेतरी देशातील सोयाबीनच्या बाजारभावावरती होऊ शकतो शिवाय देशातील बाजारात आपण जर बघितलं तर सोयाबीनच्या पेरणीसाठी अनुकूल परिस्थिती पंधरा पर्यंत निर्माण होत असते त्यामुळे सोयाबीन पेरणीसाठी खुलं बियाणं म्हणून सोयाबीनची मागणी सुद्धा वाढताना दिसते जर याच्या सोबत सरकारने नाफेड द्वारा होणारी सोयाबीनची सध्याची विक्री जर बंद केली तर आपल्याला एक जून नंतर शंभर टक्के सोयाबीनचा अभाव हा साडेचार हजार पार या ठिकाणी जाताना दिसू शकतो आता आपल्याला माहित आहे की एक जून नंतर थोडं जास्त प्रमाणात सोयाबीन विक्रीस येते कारण की आपण उरलं सुरलं जे सोयाबीन ठेवले असते की बाबा आपल्याला बियाणं वगैरे घ्यायचे खत घ्यायचे तर ते आता विक्रीस येते आणि त्याच्यामुळेच चाम हा महत्वाचा प्रश्न होता की एक जून नंतर सोयाबीनचा सा भाव साडेचार हजार होणार का तर याच्यामधला सगळ्यात मोठा हर्डल जर म्हटलं अडचण म्हटलं तर या ठिकाणी आहे ती सरकारची विक्रीची जर सरकारने एक जून नंतर नाफेडद्वारा सोयाबीनची विक्री बंद केली तर शंभर टक्के एक जून नंतर सोयाबीनचा भाव होऊ शकतो साडेचार हजार पार पण याच्यापेक्षा जास्त काही ये तेजी येईल याची शक्यता नसल्यामुळे ज्यांच्याकडे सध्या उरलं सुरलं सोयाबीन आहे त्यांनी चौरेचाळीसशे पंच्याऐंशीचा भाव आपल्याला मिळाला की इथं सोयाबीन विक्री करून टाकावी ज्याच्यामुळे आपला फायदा होईल जास्त अपेक्षा इथं ग्रहित धरू नका पण जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के मिळू शकेल भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आपणास आवडलाच असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय आणि आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार